ऐकलं का महादेव शास्त्री? म्हणे काशी यात्रेहून सर्व Sant मेळा पंढरपुरात येऊन टाकला.
वा वा वा, ही तर चांगलीच पर्वणी आहे. म्हणजे ज्ञानदेवांचे प्रवचन, नामदेवांचे कीर्तन आणि गोरोबांचे अभंग, म्हणजे Sant मेळ्यातील विचाराचार अगदी जवळून अनुभवण्याची चांगली संधी आली आहे हो.
खरे आहे हो. या सर्व मंडळीमध्ये जाऊन त्यांचा सत्संग होणार की नाही याचाच विचार आता करायला पाहिजे.
अगदी बरोबर.
ए, ही काय माधुकरीची वेळ आहे?
हा, नाही नाही. नमस्कार महादेव शास्त्री, नमस्कार ओंकार स्वामी.
अरे आपण कोण?
मी अनंत भिक्षुक. मी अवघ्या Sant मंडळींना भोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे, आपणही यावे.
भिक्षुक आणि जेवणावळी घालतोय.
अहो अनंत गुरुजी, तुमचा आमचा परिचय नाही, मग आम्ही भोजनास कसे बरे यावे?
नाही, पण मी काय म्हणतो, परिचय होण्यास ही सुयोग्य संधी नाही का? हा, आणि आपण सर्व Sant मंडळी ह्या निमित्तानं भोजनाला याल, हा माझा स्वार्थ आहे.
<laughs> ठीक आहे अनंत गुरुजी, तुमचे आमंत्रण आम्ही स्वीकारतो.
हा, वा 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 वा, मनास फार संतोष झाला.
<laughs>
उद्या सावता बुवांच्या मळ्यावर भोजन आहे, आस्वाद घ्या भोजनाचा पुरेपूर. हा, येतो मी.
काय?
त्या सावत्याच्या मळ्यात?
हो, जमत नाही का? ठीक आहे, तुमच्या नशिबात काही Sant मंडळींचं दर्शन नाही, येतो मी.
अहो अनंत गुरुजी, आम्ही येतो.
हा
आ? अ, नाही काय म्हणजे कुठं येत आहे?
हा, ते भोजनाला.
आ, हो हो, येत आहे ना, चला मी येतो.
हा हा.
मी म्हणजे मी आज चाललो होतो का बाहेर चाललो होतो? इकडे नाही, मी इकडे चाललो होतो. हा, बरोबर बरोबर, मी जातो. हा.
मंडळी, संकोच करू नका, भोजन अगदी स्वस्थ होऊ द्या. हा, करा, सुरुवात करा.
अहो हे काय, अजून काहीच कसं वाढलेलं नाही?
अरे हो, ते काहीतरी आठवतंय. पाच पाच हा, पंचपक्वान्न केली होती, ती वाढायची राहिलीच. शेवटी आपली तृप्ती हाच आम्हाला आशीर्वाद नाही का?
अहो महाशय, ब्राह्मणम भोजनम प्रियम.
होय होय.
आम्ही ब्राह्मण, भोजनाचा कशाला अनुमान करू? काय हो? हा?
अगदी बरोबर.
सावता बुवा, भाजी आपल्या मळ्यातली आहे का हो?
नाही, पण देवा असं का विचारताय?
तुमच्या ध्यानात नाही आलं. सर्व भोजनाला तुळशीचा छान सुगंध येतो आहे.
जसा भाव तसा देव. ज्ञानदेवा, तुम्हाला चराचरात ईश्वराचं, पांडुरंगाचं दर्शन घडतं. तुम्हीच तो स्पर्श जाणू शकता.
अहो अनंत गुरुजी, सर्वांचे भोजन झाले, आता आपण का मागा राहिलात? आपणही भोजन करून घ्यावे.
हो, असं कसं? आपण एवढे ज्येष्ठ श्रेष्ठ Sant मंडळी भोजनास बसलेली असताना आम्ही कसं भोजनाला बसावं बरं? हा,
अनंत महाराज, अहो या जगात ज्येष्ठ श्रेष्ठ कुणी नसतं. प्रत्येक आत्मा हा ईश्वरा समानच आहे आणि ईश्वरापेक्षा कुणीही श्रेष्ठ नाही हे आपण जाणताच. मग घ्या बसून. <laughs>
आपली आज्ञा शिरसा वंद्य.
हम्म.
हे हे काय आहे? अनंत गुरुजी, ब्राह्मण तुम्ही आणि नामदेव शिंपाच्या ताटात जेवताय, उष्ट खाताय.
अहो सर्व Sant मेळा म्हणून आपण सहन तरी केलं.
हं?
अहो हे काय शिंपी, कुंभार आणि माळी यांच्या पंक्तीत आम्हाला बसवलं. जात धर्म नीती काही आहे की नाही?
तुम्हाला काही अडचण आहे?
अनाचार हो सगळा.
हा ओंकार स्वामी थांबा. महादेव शास्त्री, अहो असं काय करताय? अहो आजवर तुम्ही पोथ्या पुराणातले देव बरळून जनसामान्यांना भुलवण्यात परब्रह्माचं स्वरूप सुद्धा विसरला.
अहो परब्रह्म खरोखरच अनिर्वचनीय आहे हो. भक्ताच्या हाकेला धावून जाणारी ही माय mauli आज प्रत्यक्ष आपल्याला जेवू घालतीये. त्या माय माऊलीला तुम्ही ओळखू शकला नाही.
सावता बुवा, काय बोलताय? कुणाशी बोलताय?
स्वामी, असे रागावू नका. अहो बघा ना, ज्ञानदेव, निवृत्तीनाथ, गोरोबा काका, नामदेव या सगळ्या संतांच्या मांदियाळीचा परिसस्पर्श होऊन सुद्धा आपलं सोनं कसं झालं नाही याचंच आम्हाला विस्मय वाटतोय हो. अहो या संतांचा सहवास या परब्रह्मालाही सोडवता आलेला नाही हो. देवा, भगवंता, विठ्ठला, अरे तुला सगुण साक्षात रूपात पाहण्यासाठी आमच्या डोळ्यांना अधिक किती शिणवणार रे.
हे नाथ नारायण वासुदेवा, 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 हे नाथ नारायण वासुदेवा.